हे बघा कसं झालंय, पडायला आलंय आता. ॲक्च्युली आम्ही येत होतो ना, इथली दरड कोसळली. हे बघा, इथे समोर दगड बघू शकता. आम्ही राहतो त्या घरचा व्ह्यू एकदम जबरदस्त आहे, विशेषतः पावसाळ्यात. आज सकाळी बाल्कनीत बसून चहा घेताना समोरचे धुके, हिरवळ आणि शांतता बघून एक विचार मनात आला, आपण फक्त ह्या दृश्याचा आनंद घ्यायचा की त्याच्यात स्वतःला वाहून द्यायचं? आणि तिथून लगेच प्लॅन ठरला, चलो माथेरान. कार काढली आणि निघालो मी, शीतल आणि रित्वी. आज वीकडे आहे, त्यामुळे गर्दीही कमी आणि रस्ते शांत. घाट चढतोय आता आम्ही माथेरानचा. घाट थोडा हार्ड आहे, सो नवखे असाल तर स्वतः कार ड्राईव्ह करणं अवॉइड करा.
ए बरी रे.
Wow!
ओ.
Wow!
पाचशे मीटर पण आलो नाही आम्ही आणि काइंड ऑफ पहिलाच पाऊस म्हणू शकतो आपण याला. आता मे महिना चालू आहे बाय the way, आणि आज सव्वीस तारीख आहे मे महिन्याची आणि इतका पाऊस पडतोय, धबधबे पण चालू झालेत. रित्वी एक्साइट होते फुल.
Wow! Nice. Wow! Nice waterfall.
आम्हाला पावसात फिरायला फार आवडतं आणि माथेरान म्हणजे शॉर्ट मान्सून गेटवेसाठी परफेक्ट ठिकाण. रित्वी, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय.
खूप दिवसांनी बघितल्यामुळे एक्साइटमेंट अलग लेवलची होती, खूपच जास्त भारी वाटतंय. माथेरानमध्ये गाड्यांना बंदी आहे, म्हणून दस्तुरी पॉईंटपर्यंत कार घेता येते. इथून पुढे चालत, घोड्यावर किंवा टॉय ट्रेनने जाता येतं.
इथे केली आपली कार पार्क आणि चलो. रित्वीची छत्री घेतली आहे मी. हाय रित्वी.
हाय.
नवीन अपडेट, माथेरानमध्ये आता या ई रिक्षा पण चालू झाल्या आहेत आणि यांचे पस्तीस रुपये पर पर्सन चार्जेस आहेत, दस्तुरी ते माथेरान पॉईंट. खूप मस्त काम केलं आहे, रिक्षा चालू झाल्यात त्यामुळे पस्तीस रुपयामध्ये तुम्ही वरपर्यंत जाऊ शकता. मला घोड्यांचे आठवत नाही, पण तीनशे ते पाचशे रुपये लागायचे पर पर्सन. सो कम्पॅरेटिव्हली खूपच चीप आहे. आत्ता आम्ही घेत नाही आहे कारण आम्हाला रेल्वे ट्रॅकने चालत जायचं आहे, तो एक छान फील घ्यायचा आहे. येताना कदाचित दमलेलो असू तेव्हा आम्ही येऊ. रित्वीला फार मजा आली आहे उड्या मारायला. चला. आज आम्ही चालत जायचं ठरवलं, कारण पावसात जंगलात चालण्याचं एक वेगळंच थ्रिल असतं. आज माथेरानमध्ये धुकं आहे, पावसाच्या सरी आहेत आणि वातावरणात एक वेगळी शांतता आहे. हाच खरा निसर्गाचा आवाज. इथे थोडंच पुढे रेल्वे स्टेशन आहे आणि इथे रिक्षांचा हा लास्ट पॉईंट आहे. इथपर्यंत रिक्षा घेऊन येते.
तर आता आपण आलो हॉटेलमध्ये जेवायला आणि इथे पाऊस पडतोय बाहेर आणि मी बसले विंडो सीट. हा,
तुला कसं वाटलं पावसातून चालत येताना?
खूप छान.
खूप छान मज्जा आली.
हम्म.
तू तर कंटाळलेली ना?
नाही.
खूप मज्जा आली. खूप जोराचा पाऊस होता ना, काहीच दिसत नव्हतं, धुकं होतं सगळं.
हा, मला खूप मजा आली.
हो, मला पण खूप मजा आली. <laughs> आता खूप जोराची भूक लागली आहे आणि मस्त गरम गरम खाऊ घेणार आहे आणि आपण मस्त मस्त मी एकटीच कबाब खाणार आहे, ऋत्वीला देणारच नाही.
कट कट कट, ये हे रम.
<laughs>
रित्वी, रित्वीचा रेनकोट फाटलाय. दाखव रित्वी कसा फाटला इथून. हा बघा, इथून फाटलाय म्हणून रित्वीने आता छत्री घेतली आहे आणि मी रेनकोट घेतलाय. I P L ला जा-, जाऊन आल्यापासून रित्वी बुमरा फॅन झाली आहे. Boom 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 boom. रित्वीला cheer करायला मस्त मिळाले आता. Boom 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 boom. हाय छोटे. आम्ही हे पॉइंट स्किप करतोय आणि इकडे चाललोय, चार्लेट लेक पॉइंटला चाललोय. इकडे ऍक्च्युली हा एक सर्कल घेणार आम्ही, इथून चार्लेट लेकला जाणार, तिथून गोल फिरून रिटर्न येणार. तो एक हा सर्कल घेणार आम्ही. मला खूप आवडतं हा सर्कल घ्यायला.
टिकिरी टिंगडी टाटा, टिकिरी टिंगडी ना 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 ना, रिंपा रिंपा री, रिंपा रिंपा.
ऋत्विक कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय फ्रेंड.
हे बघा कसं झालंय, पडायला आलंय आता. ऍक्च्युली आम्ही येत होतो ना, इथली दरड कोसळली. हे बघा इथे समोर दगड बघू शकता. आत्ता जस्ट आम्ही येता येता झालंय. आता आलोय चार्लेट लेकला आणि बघू शकता किती ड्रॅमॅटिक फील आहे. खूप खूप भारी वाटतंय, खूप भारी. आणि आपला हवालदार चिट्टा मारतोय. आणि मी तुम्हाला म्हटलेलं, आता आम्ही इथून आलोय या रोडने, आणि इथून आता इथून जो रोड जातो असा असा आम्ही सर्किट करत करत वरती जाऊ. पिको पॉइंट, लुईसा पॉइंट हे प्रसिद्ध आहेत, पण पावसात कधी विजिबिलिटी कमी असते, तरीही धुक्यात हरवलेले हे पॉइंट्स बघण्यात एक वेगळीच मजा आहे. रिटर्नच्या वाटेत आता इथे मॅगी खायला थांबलोय आम्ही. ऋत्विक, काय हवंय तुला?
मॅगी आणि ह्याला पाहिजे.
मी खाणार आहे वडापाव.
पाऊस पडतोय.
बोल बाळा, चाय, कॉफी, मॅगी, लिंबू सरबत, कोकम सरबत,
मॅगी, लिंबू सरबत, कोप- कोकम सरबत, गरमागरम
गरमागरम लो चाय कॉफी.
चाय कॉफी.
हे थंडी आहे बाई.
आता आमचं माथेरान वगैरे फिरून झालंय, निघालोय आता आम्ही. आणि आता रित्वी आपण कुठे चाललोय?
धबधब्यामध्ये.
आता आम्ही रिटर्न जर्नीला निघालोय फायनली. आणि कॉस्ट ब्रेकअप मी तुम्हाला सांगतो की माथेरानला जर तुम्हाला जायचं आहे तर अंदाजे खर्च किती येऊ शकतो. स्वतः आम्ही कारने आलो आहे आणि I think Mumbai किंवा डोंबिवलीपासून जाऊन येऊन एक ह-, शंभर ते दीडशे किलोमीटरच्या अराउंड रिटर्नची जर्नी आहे माथेरानची. सो जर तुमच्या घरापासून शंभर किलोमीटर रिटर्न होत असेल तर एक सातशे ते आठशेचा पेट्रोल तुम्ही पकडू शकता आणि मॅक्स टू मॅक्स हजार रुपयाचा. डिझेल असेल तर थोडेसे कमी लागतील अजून शंभर दोनशे रुपये. आणि मेन मुंबईमधून येत आहे तर हजार बाराशे रुपयाच्या अराउंड पेट्रोल आणि हजार रुपयाच्या अराउंड तुम्हाला डिझेल लागू शकतो जर तुम्ही स्वतःची प्रायव्हेट कार घेऊन येत आहे तर. आणि जर तुम्ही ट्रेनने येत आहे तर I think पंचवीस की तीस रुपयामध्ये तुम्ही कुठूनही मुंबईमधून माथेरानच्या जवळ नेरळ रेल्वे स्टेशन आहे, सो तिथे तुम्ही पंचवीस ते तीस रुपयामध्ये पोहोचू शकता लोकल ट्रेनने. आणि नेरळवरून पार माथेरान, जो मेनवरती सिटी आहे माथेरान, तिथपर्यंत ट्रेन जाते नेरळ रेल्वे स्टेशनपासून. पण तिचा एकच प्रॉब्लेम आहे, ती खूपच सीजनल असते, कधी चालू असते कधी बंद असते आणि तिला खूप हेवी रश असते, त्यामुळे खूप आधीपासून जावं लागतं, एक एक दोन दोन तास लाईन लावावी लागते. सो बरंच ट्रिकी आहे ती गोष्ट. त्यामुळे तुम्ही खूपच टॉय ट्रेनचे फार वेडे फॅन असाल वगैरे तर तुम्ही कन्सिडर करा, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. आम्ही पण याच कारणाने स्किप करतो. आणि त्यानंतर नेरळवरून टॅक्सी जातात वरपर्यंत, त्या पर पर्सन शंभर रुपये चार्जेस घेतात वरपर्यंत, म्हणजे पार्किंगपर्यंत जिथे आपण कार पार्क केलेली. आणि तिथेच तिकीट काउंटर आहे. सो तुम्हाला एंट्रीचे पन्नास रुपये पर पर्सन पर ॲडल्ट पडतात आणि लहान मुलांचे पंचवीस रुपये. सो आमचे असे सव्वाशे रुपये झाले. म्हणजे माझा खर्च गाडीच्या डिझेलचे सहा सातशे रुपये, एंट्रीचे सव्वाशे रुपये. त्यानंतर माथेरानच्या कार पार्किंग पॉईंटपासून जे मेन माथेरान आहे तिथपर्यंत जायला पहिले चालत किंवा टॉय ट्रेन किंवा घोडे हे ऑप्शन होते, पण आता त्यांनी नवीनच ई रिक्षा ॲड केल्या आहेत. सो ई रिक्षा खूपच फायनान्शियली आणि वेळवाईज सगळ्यात एफिशियंट वे आहे, सगळ्यात फास्ट जातात त्या. पस्तीस रुपये पर पर्सन चार्जेस आहेत. सो खूपच चीप आहे. फक्त प्रॉब्लेम एक आहे की खूप गर्दी असते, खूप लाईन असते, त्याच्यामुळे आम्ही जाताना पण थांबलो नाही आणि येताना पण थांबलो नाही. आणि घोडे त्यांच्या मनमर्जीने सांगतात, पण जनरली पाचशे रुपये ते सांगतात पर पर्सन चार्जेस खालून वरती जाण्याचे आणि सेम वरून खाली येण्याचे. त्यात तुम्ही बार्गेन निगोशिएशन वगैरे करू शकता आणि मे बी सीझनला एक्स्ट्रा चार्ज पण घेत असतील ते घोडेवाले. रिक्षाचं एक चांगलं आहे, तिथे फिक्स रेट त्यांनी लिहून ठेवला आहे. सो मला नाही वाटत की सीझन असला तर ते एक्स्ट्रा पैसे घेऊन वगैरे काही करतील. आणि टॉय ट्रेनचे पण नॉमिनल पैसे असतील, वीस तीस रुपये तिकीट असेल. आणि नेरळवरून पूर्ण माथेरानची पण पन्नास रुपये मॅक्स टू मॅक्स असू शकते. सो आमचे सातशे रुपये डिझेलचे पकडूया, सव्वाशे रुपये एंट्री फी. त्याच्यानंतर आम्ही जेवलो, तिथे आमचं बिल साडेनऊशेच्या अराउंड झालं. त्यानंतर छोटं मोठं काही आम्ही थोडंफार घेतलं, त्याचं दोनशे रुपये वगैरे पकडून चाला. आणि रिटर्न येताना पण आम्ही चालतच आलो, सो त्याचे पण ॲज सच काही चार्जेस नाही लागले. आणि that's it. म्हणजे आमचा मॅक्स टू मॅक्स खर्च दोन हजार रुपये मॅक्स टू मॅक्स. ॲक्च्युअलमध्ये दोन हजार पण नाही झाला आहे आमचा खर्च. ही आमची कंप्लीट टूर कंप्लीट झाली. सो तुम्ही पण आमच्यासारखे चालण्यासाठी रेडी असाल तर फार खर्च होत नाही. आणि पॉईंट्स पण काही असं लांब वगैरे नाही आहेत. तुम्ही फिजिकली जरा स्ट्रॉंग असाल, तुम्ही चालू शकता तर चालत फिरा, काही प्रॉब्लेम नाही, एवढं लांब नाही आहे. कारण मी पण माथेरानला बऱ्याचदा आलो आहे आणि चालणंच प्रेफर केलं आहे आम्ही. सो काही एवढा इश्यू नाही आहे चालण्यासाठी. बाकी इथे त्या डोली असतात, घोडे असतात, सो बरेचसे वे आहेत. आणि मला माथेरान जरा थोडं जास्त यासाठी आवडतं की वरती जाऊन कोणत्याही प्रकारचे नॉर्मल वाहनं तुम्हाला दिसत नाहीत. सो ते जे फील आहे ना की एक, एक वेगळ्याच जगात, एक वेगळ्याच युगात आल्यासारखं फील होतं. त्याच्यामुळे माथेरान थोडंसं एक मनाच्या खूप जवळच्या ठिकाणी आहे. सो शीतल, कसा वाटला आजचा दिवस तुला? असा आजचा दिवस कसा गेला तुझा?
खूप छान गेला आजचा दिवस. म्हणजे पूर्ण दिवस असा फुल एन्जॉय केला आम्ही, कारण काहीच असं कुठेच कमी नाही वाटली कुठल्या गोष्टीची. फुल टाईम आणि पाऊस इतका होता त्यामुळे इतकी मजा आली पावसातून. चा चालल्यासारखं पण वाटलं नाही. इतका वेळ आम्ही चाललो पण असं वाटलंच नाही आम्ही इतकं चा चालून आलो आहे, कारण फुल टाइम पाऊस होता, त्यामुळे खूपच मजा आली. निसर्गाचा आनंद घेत घेत आलो आम्ही. आणि रित्वीने पण एवढा प्रवास चालूनच केला, तिला सुद्धा कंटाळा नाही आला. आता आता ती झोपली आहे, पण तेव्हा ती फुल एनर्जेटिक होती आणि फुल टाइम चालून मस्त एन्जॉय करत करत आली.
रित्वीला मानला पाहिजे, hats off to Ritvi. Continuous कुठेही आम्ही उचलून नाही घेतलं ना कोणती गाडी घेतली, काही नाही. जे पार्किंगपासून आम्ही चालत गेलो ते पार्किंगपर्यंत रिटर्न आलो.
पावसामुळे इतकी सुंदरता तिथे आहे तर चालण्यात असं काही वेगळा म्हणजे कंटाळा किंवा त्रास असा वाटतच नाही. इतकं सुंदर आहे बघण्यासारखं सगळं की चालतच राहावं, रस्ता इतका छान आहे आणि आजूबाजूला खूप सुंदरता आहे.
नेचर म्हणजे कुटकुटून भरलेलं आहे. माझं म्हणणं आहे, महाबळेश्वर म्हणा, कुठेही कोणत्याही हिल स्टेशनला नंतर जा, पहिले माथेरानला या जर तुम्ही कधी गेले नसाल तर. माथेरान म्हणजे एक अलग वाईब आहे, अलग वाईब. दर सेकंदाला धुकं येतं, धुकं जातं, तुम्हाला लांब लांबचे व्ह्यूज दिसतात, दिसत नाही धुक्यामुळे. म्हणजे खूपच ड्रॅमॅटिक आहे एकदम माथेरान. कडक कडक एकदम क्लास क्लास ठिकाण आहे माथेरान. आणि पावसाळा असा आहे की आपल्याला एनर्जी देतोच, त्यामुळे चालणं वगैरे काही त्याचं जराही क्षीण नाही जाणवत आहे. खूप खूप छान वाटतंय. आणि आज पुन्हा आपण बदलापूरच्या काळूबाळू ढाब्याला आलोय आणि इथे एक माणूस झोपेत आहे. बाळ आमचं लहान झालंय, झोपलंय बाळ आमचं. बाळ तोंड दाखव जरा तुझं. उचलून घ्यावं लागलंय बाळाला. पण बाळ आमचं लहानच आहे अजून, मोठं नाही झालं एवढं. आणि इथे आता आपले मलाई कबाब आलेत. रित्वीला खूप आवडतात हे. मा- रित्वीची रिॲक्शन खतरनाक होती, खूप जोरात ओरडली. आणून ठेवले तेव्हा वेटर फुल घाबरलेला. इथे आता आपलं मटण मसाला आलाय, चिकन मसाला, आणि आता शीतलने तंदुरी लॉलीपॉप मागवलं.
मी ना
स्वतः तंदुरी लॉलीपॉप पण येतील.
रस्सा खूपच छान आहे. सकाळपासून अशी गरज वाटत होती मस्त रस्सा गरम गरम प्यावा आणि तो भेटलाय आता. सो.
ही छोटीशी one day trip खूप काही देऊन गेली. आणि हे खरं, कधी कधी मोठ्या ट्रिप्सपेक्षा अचानक केलेल्या छोट्या एस्केप्स जास्त लक्षात राहतात. तुम्ही अशी मान्सून ट्रिप ट्राय करा, पण आठवड्याच्या मधल्या दिवशी, गर्दीपासून दूर आणि निसर्गाच्या अगदी जवळ. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.